सो यो व्हॉट्सअप गाईस, कसं असतं तुम्ही? तर आज भाजी मंडी संडेचा, तर हे बघू शकता तुम्ही गाईस. तर आता आपण इथं काहीतरी घेतोय. अरे बघा, आवडा काय इथं सामान घेतलंय एवढं भरून. इथं मग पुढं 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 बघू शकता गाईस. तर तुम्ही इथं हे आहे आपलं भाजी मंडी मध्ये. तर हे बघा, इथं भाजीपाला करतो आम्ही. हे बघा, एवढं का भाजीपाला घेतलाय आम्ही. तर अजून काही भाजीपाला घ्यायचा आहे. तर खूप मोठा भाजीपाला आहे, त्या साईडला सुद्धा आहे, इकडं पण आहे, तिकडं पण आहे, पूर्ण चौरस साईड. नाहीच. तर तुम्ही इथं बघू शकता, ही आहे आपल्या कोपरगावाची भाजी मंडी. तर हे बघा, तर आता आपण इथं भाजीपाला करतोय. तर हे बघा,
तो व्हिडिओ करतो युट्यूबला,
तर आता इथं आपण हे घेतलेले
त्याला आवड आहे.
गाईस. तर आज आपण खूप घ्यायचा आहे भाजीपाला. तर आता इथं घेतलेला आहे थोडा. हे गाईज, इथून आम्ही घेतोय भाजीपाला इथून पण. तर बघू शकता गाईस, तर आपल्याला आता इथं अजून भाजीपाला घ्यायचा. गाईस, तर हे इथं आता आहे ना खोदलेलं दिसतंय आणि इथून सुद्धा गाईस.
पंधरा नाही का?
तर आता आपण इथून भेंडी घेतोय. आता आपण इथून मिरची घेतोय गाईस. तर आता आपण इथं शेव बघतोय.
तीस लाच पावे.
हे बघा, दाखव.
पोराला टिफिनला, साहेबांना बसल्या बसल्या खायला. भाजीपाला संपला का शेवभाजी करायची.
तर तुम्ही बघू शकता इथं शेव घेतोय आम्ही. हे बघा, तर इथं शेव घेऊ शकता तुम्ही
तुम्ही इथं नेहमी असता का?
पुढच्या
तुम्ही कोपरगावलेच आहे का?
गाईस. तर तुम्ही इथं बघू शकता. तर आता आपण इथं शेव घेतली आहे.
द्या अजून द्या.
तर अजून घ्यायची आपल्याला, अजून घेतली
काळ्या आमटीला, पोराला टिफिनला लसूण शेव इकडं. ओ वीसची न्या, तीसची न्या, पावशेर न्या. कोण कोण नेणार साहेबांना बसल्या बसल्या खायला?
गाईस. तर
कोण कोण नेणार दाजीला बसल्या बसल्या खायला?
गाईस, तर तुम्ही इथून शेव घेऊ शकता.
चला, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खायचं इकडं.
तर बघा,
ओ पातीला भर करा, शेवभाजी करा.
तर आता आपण इथून मिरची घेतोय. हे बघा, तर इथली मिरची बघ पण घ्या बरं का तुम्ही नक्की.